दोनच शिक्षकांवर 95 विद्यार्थ्यांचा डोलारा. नेर शाळा व्यवस्थापन समिती आक्रमक, शिक्षक द्या नाही तर शाळा बंद. तेल्हारा तालुक्यातील नेर जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत शिक्षकांच्या कमतरतेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शासनाने बदली आदेश दिले असले तरी प्रत्यक्षात आज घडीला फक्त दोनच शिक्षक शाळेत रुजू झालेले आहेत. त्यामुळे इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या तब्बल 95 विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात आले आहे. केवळ दोन शिक्षकांवर संपूर्ण शाळेची जबाबदारी टाकणे अन्यायकारक असल्याचा आरोप पालक व शाळा व्यवस्थापन समितीने केला आहे. याबाबत गटशिक्षणाधिकारी सौ सुनीता तळोकार यांना निवेदन देण्यात आले असून लवकरच अतिरिक्त शिक्षक नेमले नाहीत तर शाळा बंद करून जबाबदारी जिल्हा परिषद व शासनावर टाकू असा ठाम इशारा समितीने दिला आहे. यावेळी अध्यक्ष राहुल तायडे, पत्रकार सुनील तायडे, भगवंत बावणे, कबीर मिया देशमुख, प्रमोद पारधी, उमेश मोकळकर, बंडू तायडे, अन्सार मिया देशमुख, उमेश तायडे, राजकुमार नेरकर, दत्तात्रय टाले, देविदास बावणे, अनंता मोहोळ, सागर कापसे आदी पालक व सदस्य उपस्थित होते. शासनाने बदली दिली खरी, पण रुजू झाले फक्त दोनच शिक्षक. जिल्हा शिक्षण अधिकारी व पालकमंत्री यांनी तातडीने लक्ष घालण्याची गरज. DCN news करिता संपादक सागर खराटे.